अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुपौर्णिमा येत आहे, तर गुरुपौर्णिमेनिमित्त कोणत्या सेवा करायच्या ते तर तुम्हाला मी सांगितलंच आहे, पण त्याच त्याशिवाय देखील आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी असतील, संकट असतील, काय करावं हे आपल्याला समजत नाही. तर केंद्रानुसार महाराजांना नवस कशा पद्धतीने करायचा, गेल्या वेळेस देखील मी सांगितलं होतं महाराजांच्या आवडीचा नवस कोणता आहे, तर आज सांगणार आहे केंद्रानुसार आपल्याला नवस कशा पद्धतीने करायचा आहे. कारण बघा, आपण ज्यावेळेस सगळ्या सेवा करून थकतो, सगळं काही बंद होतं, त्यावेळेस आपण नवस हा पर्याय निवडतो आणि आपण देवाला नवस करतो. प्रत्येक देवाला नवस करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी सांगितलं तर नवस कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला सांगतात. पण सगळ्यात अगोदर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मला महाराजांची अ प्रचिती आली किंवा एखाद्या तुमच्या शेजारच्या व्यक्तीने महादेवाची सेवा केलेली आहे, महादेवांनी त्यांना प्रचिती दिली, त्यांनी जी सेवा केली आहे त्याच्यातून त्यांना अनुभव मिळाला, किंवा एखाद्याने तुमच्या कुलदेवीची किंवा एखाद्या माता लक्ष्मीची सेवा केली, त्या सेवेने त्यांना अनुभव आला, म्हणून मी पण ती सेवा करणार, तिला त्या सेवेने अनुभव आलाय ना, मग मी ही सेवा नाही ती सेवा करणार, मला देखील अनुभव हवा आहे, असं म्हणून आपण जो ती सेवा करतो त्या सेवा आपण करत असतो. हा विचार कधी केलाय का, आपली श्रद्धा नेमकी कोणत्या देवावरती आहे? बघा, देव सगळा एकच आहे, फक्त देवाने वेगवेगळ्या रूपामध्ये जन्म घेतलेला आहे, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये देव प्रकट झालेले आहेत. त्यामुळे आपली सेवा किंवा आपली श्रद्धा कोणत्या देवावरती आहे हे अगोदर ओळखायला शिका. नाही तर तो ती सेवा करतोय तर मीही तीच सेवा करणार, त्याची त्या देवावर श्रद्धा आहे, त्याला त्याची प्रचिती आली तर मीही त्याचीच सेवा करणार. भगवान श्रीकृष्णांची त्यांनी सेवा केली, भगवान श्रीकृष्णांनी त्यांना प्रचिती दिली, अनुभव दिला, त्याचं काही सगळं चांगलं झालं, मग मीही त्यांचीच सेवा करणार, असं नका करू. पहिला ओळखायला शिका कोणत्या देवासमोर गेल्यानंतर आपण व्यक्त होतो, कोणत्या देवासमोर गेल्यानंतर आपल्या भावना सगळ्या फुटून बाहेर निघत असतात, हे अगोदर शिका. आज आपण बोलणार आहोत आपल्या महाराजांबद्दल, स्वामींबद्दल. आपल्या आपल्या महाराजांना केंद्रानुसार कशा पद्धतीने नवस करायचा गेल्या वेळेस मी सांगितलं होतं, पण आज देखील तुम्हाला सांगते, कारण भरपूर जणांचे अजून देखील प्रश्न येतात. बघा, अगोदर मी जसं की सांगितलं कोणत्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाला तुम्ही नवस करा, ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने करा. आज आपण केंद्रानुसार कसा नवस करायचा ते बघणार आहोत. बघा, आपल्या आजूबाजूला देखील भरपूर लोक आहेत जे तुम्हाला खेचतील, तुमचं मनोबल तुमचं मनोबल खच्चीकरण करतील किंवा तुमचा तुम्हाला एक प्रकारे डिमोटिवेट करतील की तू जी जे काम करतोयस किंवा जी सेवा करतोय त्याच्यात तुला यश मिळणार नाही, असं आहे तसं आहे, किंवा कोणतंही तुम्ही काम करत असाल त्याच्यात तुमचा पाय खेचण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी पसरवतात, कधीच पॉझिटिव्ह बोलत नाही, ते निगेटिव्ह बोलतात दरवेळेस, म्हणजे तुझं काही होणारच नाही, तुझं भलं होणारच नाही. म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह असाल तरी देखील तुम्ही निगेटिव्ह मार्गाने जाता.
त्यामुळे कधीही त्यांना कितीही बोलायचं तेवढं बोलू द्या, त्या लोकांचं कधीच ऐकत जाऊ नका. जे तुमच्या मनाला योग्य वाटतंय, जो मार्ग तुम्हाला स्वामींनी दाखवलेला आहे त्या मार्गावरती चालायला शिका. कारण भरपूर लोक, नव्याण्णव टक्के लोक इथेच फसतात आणि त्यांचं ऐकून आपण वाईट मार्गाला जातो. जो मार्ग महाराजांनी आपल्याला दाखवलेला आहे त्या मार्गावरती आपण जात नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या लोकांचं ऐकू नका. ते आपलं मनोबल खच्चीकरण करतात, मनोबल आपलं तुटण्यासाठी ते निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये पसरवतात किंवा कधी कधी आपल्या घरामध्ये देखील ते आग लावतात. एवढं लक्षात घ्या. म्हणजे काय, एक प्रकारे गैरसमज पसरवतात. पण कोणती गोष्ट ऐकायची, सगळ्यात बेकार म्हणलं तर हे आपले कान आहेत बरं का. या या कानाने आपण ज्यावेळेस ऐकतो तो जो मनुष्य सांगतोय तो किती खरा आहे हे आपण कधी पडताळून पाहिलं आहे का? आपला भरपूर विश्वास असतो त्याच्यावरती. पण कधी कधी असं होतं, सांग एक नव्याण्णव टक्के मधले एक टक्के लोक असं असतं की सांगतात ते बरोबर सांगतात, पण कधी कधी असं असतं की सगळे गैरसमज पसरवत असतात. त्यामुळे या कानांकडे जास्त लक्ष देऊ नका. ज्यावेळेस तुम्ही डोळ्यांनी आणि कानाने स्वतः ऐकाल त्यावेळेस त्या गोष्टीवरती लक्ष देत जा. बघा, त्याच पद्धतीने तुम्हाला नवस कसा करायचा हे आज आपण सांगणार आहोत. नवस करताना बघा आपल्याला मठामध्ये जायचं आहे, आपल्या जवळपासच्या मठात जायचं आहे. जर तुमच्या जवळपासच्या मठ नसेल तर दत्त मंदिरात जा. दत्त मंदिरात जाताना किंवा मठात जाताना तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. एक नारळ तुम्हाला फुल, आवाज येत असेल तुम्हाला, फुल पाण्याने भरलेला अशा पद्धतीचा एक नारळ घ्यायचा आहे. तुम्हाला फुल घ्यायचं आहे. चाफ्याचं फुल महाराजांना खूप प्रिय आहे. चाफ्याचं फुल घ्या किंवा गुलाबाचं एक फुल घ्या, खडी साखर किंवा एखादं कोणतंही फळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि महाराजांसमोर नतमस्तक व्हायचं आहे. तुम्हाला मठात गेल्यानंतर तुम्हाला नवस बोलायचं आहे. फक्त बघा, महाराज तुम्ही माझं हे काम करा, तुम्हाला मी हे देईन, चांदीचं मुकुट देईन, तुम्हाला पेला देईन, चांदीची वाटी देईन, चांदीचं ताट देईन, सोन्याची एक वस्तू देईन. महाराजांना, महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या लंगोटा इतकी देखील या विश्वाची किंमत नाहीये. त्यामुळे आपण त्यांना काय देणार आणि आपण कोण आहोत देणारे? आपण कोणी नाहीये देणारे. आपल्याला महाराजांनी घडवलेलं आहे. महाराजांनी महाराज भुकेले कशाचे आहेत? सेवेचे भुकेले आहेत. तुमच्या श्रद्धेचे, तुमच्या तुमच्या मनात किती शुद्ध अंतःकरण आहे, शुद्ध भाव भावना आहे, याचेच महाराज भुकेले आहेत. तुमच्याकडून कोणती वस्तू आणि तुम्ही काय देणार हो, किंवा आपण काय देणार त्यांना? आपण काहीच देऊ शकत नाही. आपल्याला गरज आहे, आपण महाराजांजवळ गेलेलो आहोत, त्यांना शरण गेलेलो आहोत, नतमस्तक झालेलो आहोत. तर महाराजांच्या समोर गेल्यानंतर अशी कोणतीच वस्तू म्हणजे बघा भरपूर ठिकाणी देवाला नवस बोलतात की तू माझा देवा हे काम कर, मी तुला हे देईन ते देईन, सव्वा किलो पेढे देईन, हे देईन ते देईन, असलं काही सुद्धा बोलू नका. महाराजांसमोर गेल्यानंतर नवस एवढाच मागायचा, नतमस्तक व्हायचं, महाराजांसमोर बसायचं, महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बघायचे. इथे चुकतात बघा, सगळेजण डोळे बंद करतात, तुमची जी काही इच्छा आहे बोलतात आणि लगेच नारळ महाराजांच्या चरणाशी ठेवून देतात आणि उठून घरी येतात. असा नवस बोलायचा नाही कधी.
महाराजांच्या समोर बसायचं, डोळे कधीही खाली झुकवायचे नाहीत, महाराजांसमोर बघायचं, महाराजांच्या चरणाकडे बघा किंवा महाराजांना संपूर्ण निहाळा किंवा महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बघा, पण महाराजांकडे पाहायचं आहे तुम्हाला. महाराजांकडे बघत बघत महाराज व्यवस्थित नारळ पकडायचा आहे तुमच्या हातामध्ये आणि महाराजांकडे बघत बघत तुमच्या मनात जी काही तुमच्या मनामध्ये वादळ उठलेलं आहे, जो काही तुमच्या मनामध्ये समुद्राचा लोट वाहत आहे किंवा जे काही तुम्हाला बोलायचं आहे, रडू येते रडा, सगळं काही कळवून महाराजांना सांगा. पण असं देखील करताना काही जणांना लाज वाटते की आजूबाजूला लोक चालू आहेत, आजूबाजूला माझ्या बसलेले आहेत, ते काय म्हणतील, किंवा हे इकडून येतोय तो तिकडून येतोय, म्हणजे आपलं मन तिथे नसतंच. आपलं मन असतं की हा काय बोलेल, तो काय बोलेल, आजूबाजूला बसलेला आहे, मी रडलो तर कोणी मला काही प्रश्न विचारेल का, तू का रडत आहेस वगैरे वगैरे. बघा, ज्यावेळेस आपण महाराजांसमोर असतो त्यावेळेस महाराजां आणि तुमच्यामध्ये तिसरा कुठलाच व्यक्ती आला नाही पाहिजे, कोणताच व्यक्ती आला नाही पाहिजे. महाराजांसमोर असा संवाद महाराजांशी साधायचा आहे की फक्त तुम्ही आणि तुमचे महाराज एवढंच असलं पाहिजे. तिसरा कोणीही व्यक्ती, तुम्हाला पंडितही दिसत नाहीये, तुम्हाला बाजूचा कोण आहे तो देखील व्यक्ती दिसत नाही, इतकं एकरूप होऊन महाराजांना कळवळून तुमची गोष्ट एखादी सांगा. महाराज असं असं माझं आहे, माझ्या जीवनात ही अडचणी आहेत, हे संकट आहेत, तर मी तुम्हाला आज नवस बोलत आहे, माझ्या या या संकटांपासून दूर होण्यासाठी मी माझी ही संकट लवकरात लवकर दूर करा आणि या संकटातून दूर होण्यासाठी मी ही ही सेवा तुमच्या चरणाशी रुजू करत आहे, एवढं बोलायचं आहे महाराजांना. आणि त्यावेळेस आजूबाजूला कोण काय करतंय, लहान मुलं कसे ओरडतायत किंवा माझ्याकडे कोण बघतंय का, मी रडलो तर कोण काय बोलेल का, लक्ष द्यायचं नाही. त्यालाच एकरूपता म्हणतात. महाराजां आणि तुमच्यामध्ये जो संवाद चालणार आहे फक्त तुमच्या दोघांमध्ये, आजूबाजू सगळं जग तुम्ही विसरायचं आहे, बाजूला कोण आहे कोण नाही सगळं विसरून जायचं आहे आणि मग सेवा करायची आहे. सेवा काय करायची, घरी महाराजांना म्हणायचं मी एकवीस पारायण करेन, स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करेन, किंवा महाराज रोज एकशे आठ दिवस मी तुमच्या रोज एकशे आठ दिवस मी मठामध्ये येऊन आरतीला हजेरी लावेन, महाराज रोज एकशे आठ दिवस मी रोज येऊन तुमची तुमची दर्शन घेईन, तुमचा आशीर्वाद घेईन, किंवा रोज मी घरातून येताना काहीतरी गोड आणेन, खडी साखर किंवा साखर आणेन, रोज इथे भक्तांना वाटेन, किंवा दर गुरुवारी मी येऊन आरतीला हजर रावेन, किंवा दर गुरुवारी मी आपल्या घरामध्ये आरती करेल, किंवा एकशे आठ आरत्या मी करेन, किंवा गुरुचरित्राचं मी एवढे एवढे पारायण करेन. अशा पद्धतीने महाराजांना नवस बोलायचं आहे. किंवा महाराज मी तुम्हाला हे देईन आणि ते देईन असलं नाही बोलायचं, मी ही गोष्ट करणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने नवस कराल ना, कधी कधी चोवीस तासाच्या आत देखील महाराज पूर्ण करतात बरं का. आणि पूर्ण झाला म्हणून ते नवस तिथे सोडून द्यायचं नाही, जे तुझ्या बोलला आहात ते कंप्लीट करायचं आहे तुम्हाला. आणि अशा पद्धतीचा नवस बोला. कारण बघा बाजूचं जग काय म्हणतंय याच्याकडे जर आपण लक्ष देत राहिलो तर कधीच आपण सक्सेस होणार नाही. आणि सक्सेस व्हायचा हाच एक मूल मंत्र आहे की बाजूची दुनिया काय बोलते, काय आपल्याबद्दल विचार करते याचा कधीच विचार करत करायचा नाही. जर तो चोर असेल तर त्याला समोरचा चोरच दिसणार आहे आणि जर तो प्यायला असेल तर त्याला समोरचा प्यायला पेलेलाच दिसणार आहे. बघा ज्याला खोट्याला खोटंच दिसतं, जगाला खोटं आहे ना, जग खोटं आहे तर खोट्याला खोटंच दिसतं. आपण किती प्रामाणिक आहोत ते कोणाला दिसत नाही. आणि अशा घटना घडतात प्रत्येक घरोघरी. घरोघरी मातीच्या चुली आहेत कशाला म्हणतात, प्रत्येक घरोघरी अशा घटना घडतात. प्रत्येकाच्या घरात काही ना काही तर आहे. पण कधीच खचून जायचं नाही. समोरच्याला कधी समजवत बसायचं नाहीये की तुम्ही कुठे चुकला नाहीये, तो तुमच्यावर का दोष देतो, तुम्हाला का दोष देतो, हे कधीच समोरच्याला समजवत बसायचं नाहीये. आणि समोरच्या डोळ्यावरती जी पट्टी बांधलेली आहे ना काळी, ती पट्टी ज्यावेळेस खुलेल त्यावेळेस खूप वेळ झाला असेल आणि ती पट्टी खोलायचं काम महाराज करतील. आणि ज्यावेळेस त्याला पश्चाताप होईल ना त्यावेळेस खूप वेळ निघून गेलेली असेल. एवढं देखील शाश्वत सत्य आहे. आणि महाराजांपुढे नतमस्तक व्हायचं आणि फक्त जग गेले दुनिया गई भाड में असं म्हणायचं आणि फक्त आपली सेवा करत राहायचं, महाराजांसमोर नतमस्तक व्हायचं. आपल्या घरातलेच व्यक्ती का असेना आपल्या समोर आपला गैरसमज करून घेतला किंवा तू किती वाईट आहेस अशा पद्धतीने आपल्या घरातलेच व्यक्ती कधी कधी असं असतात की आपल्याला समजून घेत नाहीत. ते नक्की झालं काय ते आपल्याला कळत नाही, मी चुकलो कुठे किंवा मी चुकले कुठे हे आपल्याला कळत नाही, गैरसमज यांनी करून घेतला काय हे आपल्याला कळत नाही. का आपल्या समोर सोबत कधी त्यांनी संवाद साधला नाही, बरोबर, संवाद ते आपल्यासोबत कधी साधत नाहीत. बाहेरचं जग सांगतात ते ह्या कानाने ऐकतात आणि घरात आपल्याशी वाद घालत असतात. अशा वेळेस समजून जायचं की एक प्रकारे तो गेलेला आहे अंधारात आणि त्याच्या त्याला त्याच्या जगासमोर दुसरं कोणी दिसत नाहीये. त्या व्यक्तीने त्याच्यासाठी काय काय केलं ते देखील त्याला दिसत नाहीये, एवढं लक्षात घ्यायचं. आणि ज्यावेळेस सगळे साथ सोडतात ना त्यावेळेस आपले महाराज आपली साथ देतात, एवढं लक्षात घ्यायचं आणि फक्त सेवेला सुरुवात करा. एकदा अशा पद्धतीचा नवस करून पहा तुम्ही, नक्की तुम्हाला चोवीस तासाच्या आत तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. आणि जो व्यक्ती मनो मनापासून ही सेवा करतो, महाराजांशी एकरूप होतो, त्यावेळेस तुम्ही कधीही बघा, कधीही संकटाच्या वेळेस फक्त डोळे बंद करून महाराजांना हाक द्या, महाराज या संकटातून मला बाहेर काढा. नाही तुम्हाला महाराजांनी बाहेर काढलं तर विचारा, खूप शक्ती आहे व आगाध शक्ती आहे, पण आपण त्या शक्तीपुढे नतमस्तक होण्याची आपल्याला गरज आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्ही या सगळ्या सेवा करा आणि एकदा करून पहा. आणि ज्यावेळेस आपण इमोशनल होतो महाराजांसमोर त्यावेळेस सगळं जग विसरून जायचं, फक्त मी आणि माझे स्वामी एवढंच लक्षात घ्यायचं. तुम्हाला समजलंच असेल मला नक्की काय बोलायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.